नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत टाकळी गावात. तर ही बैलजोडी विक्रीसाठी आहे मित्रांनो, बघून घ्या. ही अलीकडला बैल जी आहे ना, दाताला चार दात आहे. पलीकडला जी आहे तर सहा दात आहे. ही बैलजोडी विक्रीसाठी आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. कामाची बिमाची फुल गॅरंटी. मारत पण नाही ती ही बैल. का मारते ती?
नाही नाही.
कोण बी धरा.
मी जरा तू जवळ आले जरा फुसफुस करते ती.
नवीन माणसाला सवय पडल्यावर धरू देते ती.
हां. हां, काहीच करीत नाही.
का शेण काढायला का?
शेण काढायला जमा, शेण तर काढावं लागेल बुवा आता.
उशीर केला शेण काढायला.
मोटरी चालू आहे, त्या तिकडे दारावर जावं लागतंय तिकडे पाणी.
बघा मित्रांनो, कसली आहे जोड, बघून घ्या. एकच नंबर क्वालिटीची जोड आहे.
काय काय हो हो. आणि म्या सरबीजे आपले काय चाललं तुझे रे? हट. बघून घ्या.
बघून घ्या.
हां, बैल.
ही दाताला किती आहे?
तुमचं ते साईज आहे ते.
साधा ते का?
दाबले त्याला.
दाबले का ही?
हां.
ही ही अंडीला आहे का?
दांडीला आहे. हम्म.
चार दात आहे का ही?
हम्म.
कामाची गॅरंटी?
गॅरंटी फुल.
फुल.
फुल, कशी बी कुठे बी हाना, उभा राहून हाना, हात बारा हाना, कसं हाना तसं हाना.
शेतकरी आहो तुम्ही, व्यापारी नाव?
नाही नाही.
घरगुती बैल आहे ती?
बैल घरगुती ते.
घरगुती बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या.
ती थोरला भाऊ आहे, धाकटा भाऊ आहे.
ही थोरला आणि ही धाकटा का?
हां.
टिपणीला ही चलती ते?
टिपणीला आपण हाणली नाही ती, कशाला म्हणू का? मोगड्याला.
कवा बाबा तर हाणली असतील ही.
हा काय?
टिपणीला कवा तरी हाणली असतील की?
हाणली ती तशी. पण
डुब्याला?
दुब्याला, कुळवाला, उभं राहून मोगड्याला, काय बी हाना.
उभा राहून.
दुसरं काम काय बी घ्या. टिपणीला चालणार जाणार की टिपणीला चालणारच आहे ती. गहू पेरले त्याच्यावर जरा बसून जरा सळली ती.
गाव आपलं कोणतं?
कणकरा टाकळी.
कणकरा टाकळी, तालुका जिल्हा?
उस्मान.
तालुका जिल्हा उस्मानाबाद. आपला नंबर पाठा का नाही?
सोन्याचा आहे की नंबर? आहे तुमच्या पैसे असेल की.
सोन्याचा नंबर देऊ का मी?
हा.
सोन्याचा नंबर देऊ? सोन्याचा नंबर घ्या मित्रांनो, 9021944992 हा मालकाचा नंबर आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही बैल खरेदी करू शकता. गॅरंटी फुल आहे, बघून घ्या. ही बैल अलीकडला जे अंडीला आहे, कामाची फुल गॅरंटी.
बटा काहीच नाही.
बट्टा कसलाच नाही.
काय बी बघा, बटा येऊन बघून घेऊन जा.
कामाला झोपून घेऊन जावा. कामाला झोपून धरून तुम्हाला बैल दिली जातील जाग्यावर.
धरलं ते हाना म्हणावं इथे येऊन. मी तर हाणणारच ना हो, त्याला हाना म्हणावं. देतो धरून येतो तर काय पिचे.
बैलाला कसलाही खुराक नाही अजून चालू. नुसते वैरणीवर बैल आहे ती, बघून घ्या. खायला ह्यांना बुसकट आहे, तरी पण ह्यांची तब्येत चांगली आहे.
मग आखा फुकना वय घ्या ते. तेच गाय घ्या, चला चला. सकाळचं पाणी दुपारच्याला वागावाला आमच्यानं. पाणी जरा टायमावर नाही, गावाला गेलो की खाला झालं बदले इथं झाली इथली झाली म्हणाय. वर कोण टाकीत नाही.
येळ.
तेव्हा तेवढं ती पलंगावर बसल्या, पलंगावर बसल्या का ती? तेवढं टाकते बघा, मी तिकडे तिकडे गेलो.
बाटूक लावलं का नाही अजून?
हे बस तू थोडं लवकर आणि जवळ पोटरा आहे तेवढं टाकू बटू.
पेंड आहे का नाही यांना पेंड?
नाही द्यायला ह्या आठवड्यात, पण नाही तेवढी आली तेवढी मनात बसली तरी गेली फेस गेलं बघा फेस.
किंमत काय सांगायला यांची?
हा, 1.60 1.5 पर्यंत देऊ.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
काय झालं, मिटलं का?
म्हटलं.
बघितलं की नाही कोणी? पुढलं घे की येतं मागायला जाणून घेऊ की एकदा.